अमोल.
थांबा, उमेदवाराला पुढे येऊ दे.
लक्ष असू द्या.
प्रियंकाताई, काय सांगाल, आपण प्रचाराचा जोरदार हल्लाबोल केलेला आहे, कशा प्रकारचा आपला एकंदरीत आजचा दिवस होता आणि प्रचाराचा आपल्या तयारी कशी काय आहे?
प्रचाराची तयारी तर आपली खूप जोरदार झाली आहे. तुम्ही आता बघितलेलं आहे, समोर अफजल खानाचं बलाढ्य सैन्य आहे आणि आम्ही छत्रपतीचे मावळे आहोत. ते आम्ही काय म्हणतात ते छत्रपतीचे मूठभर मावळे, ते आम्ही गड जिंकून टाकू.
नक्की आपण बघत असाल की आपल्यासोबत वंचितचे देखील आहेत, मनसेचे देखील, आपल्या युतीचे सगळे उमेदवार आहेत. कशा प्रकारचा आपला नियोजन आहे प्रचाराचा पुढचा?
पुढचं नियोजन आता प्रचार आमचा चालू आहे. 2 दिवसामध्ये आमचे वंचित बहुजन आघाडीचे सुजात दादा आंबेडकर साहेब येणार आहेत कळंबोलीमध्ये. त्यासाठी पण आम्ही आमच्या सर्वांना आवाहन करत आहोत की सर्वांनी त्यावेळेस यावं.
आपण बघत असाल की या ठिकाणची ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे का?
बरोबर, अगदी. आता तुम्ही म्हणतात अफजल खानाचं सैन्य आहे म्हणजे धनशक्ती आहेच ना. त्याच्या ठिकाणी आम्ही काम करतोय, कामाच्या माध्यमातून लोक आणि जे आहेत ते आमच्या घरचे आहे, आमचं कुटुंब आहे. आम्ही विकतचे लोक आणलेले नाही आहेत लोकांची गर्दी दाखवायला, मॉब दाखवायला. आता तुम्ही पाहू शकता आमचे कुटुंब सगळ्यांचे आहेत.
काय सांगशील, अतिशय कमी वयामध्ये तुझ्यावरती मनसेनं ही मोठी जबाबदारी दिलेली आहे, ही जबाबदारी पार पाडण्यासाठी कशा प्रकारचे आपले प्रयत्न सुरू आहेत?
प्रयत्न तर भरपूर चालू आहेत, कारण सन्मान्य राज साहेबांनी कमी वयात आपल्याला ती संधी दिलेली आहे. त्याच्यात त्या संधीमध्ये आज विरोधी पक्षवाल्यांचे आज पुरी झालेले आहे. कारण मला ओपन चॅलेंज त्यांना द्यायचं आहे राजू शर्मा आणि प्रदीप ठाकूरला की तुम्ही खरोखर कामं केले असतील तर डिबेटला तुम्ही ओपनली यावे आणि तुम्ही कामं जी केलेली आहेत ती सामने सांगावे.
मनसेची कामं आतापर्यंत आपण सगळेजण बघत आलोत की कशा पद्धतीचं आहे, तुमचं काय विजन आहे या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये?
माझ्या नगरपालिकाच्या नियोजनमध्ये मी भरपूर कामं केलेले आहेत, त्या कामावर मी मतदान मागत आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो, ज्याही जे सत्तेमध्ये आता उतरलेले आहेत, माझ्या विरुद्ध 2 जण आहेत, त्याही खरोखर कामं केलेले असतील तर डिबेटला यावं आणि आमने सामने खरोखर काही कामं काय केलेले आहेत ती दाखवा.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आक्षेप घेतलेला आहे की पनवेलमध्ये जे बघतो इतर ठिकाणी जे नगरसेवक निवडून आलेले आहेत बिनविरोध, तर त्याला बिनविरोध म्हणता येणार नाही, कारण नोटा एक ऑप्शन असतं. याच्यावर काय तुझं बोलणं आहे?
कसं झालेलं आहे, कारण आता मी पण उमेदवारी केलेली आहे, माझ्यासाठी पण ऑफर आलेली होती, 50 लाखाची ऑफर आलेली होती की तुम्ही फॉर्म रिटर्न घ्यावा, पण सन्मान्य राज साहेबांनी जो आशीर्वाद दिलेला आहे आम्ही मागं घेणारे ना, आम्ही लढणारे आहोत. आणि त्याच्यामुळं जी पनवेलमध्ये जे पैसे देऊन मागं घेतलेले आहे ही लोकांची दिशा दूर केलेली आहे. त्याच्यामुळं सामान्य नागरिक आहे, हीच संधी आहे, या संधीचा सोना करा आणि जे राजकीय पक्षांना वाटतं पैसे देऊन आम्हाला मतं भेटू शकतात त्यांचा तुम्ही हा गड किल्ला पारून दाखवा.
मनसेकडून कोणी प्रचारासाठी येणार आहे का तुमच्याकडे?
माझ्यासाठी प्रचारासाठी भरपूर जण येणार आहेत, पण सन्मान्य राज साहेबांचा आशीर्वाद आहे तोच मोठी गोष्ट आहे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा,
2 मिनिटं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं.
सुभाष दादा, काय सांगशील? बघतोय की तुम्ही इतर ठिकाणी समाजसेवा तर भरपूरच केलेलं आहे, त्याचंच फळ आता संगीताताईला मिळेल असं वाटतं का?
हो, नक्कीच. मी आतापर्यंत 25 आंदोलन केलेला माणूस आहे आणि तुम्हाला माहीतच आहे की मी आंदोलन करत आहे. नक्कीच लोकांना माझी समाजसेवा कळलेली आहे आणि नक्कीच माझ्या मिसेसला निवडून लोक देतीलच.
आपण बघत असाल, पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 150च्या वरती उमेदवार हे रिंगणामध्ये आहेत, परंतु पहिला असा उमेदवाराचा कार्यकर्ता असेल किंवा कार्यकर्ता असेल जो केलेल्या कामांची पावती घेऊन लोकांना मतं मागतोय. काय सांगाल त्याबद्दल?
माझी तर इच्छा आहे की जे माझ्यासमोर उभे आहेत त्यांनी डायबिटला बसावा. जर 25 आंदोलन केले असेल, 25 आंदोलन, आणि ही जर माहिती जर खोटी असेल तर मी आता माझ्या मिसेस सांगतो, तो निवडून माघारी घेतो. मी 25 आंदोलन केलं माणूस आहे.
जनतेचा कसा प्रतिसाद मिळतो तुम्हाला?
जनतेचा प्रश्न असा आहे की आम्ही आंदोलन करते आहोत, लोकांची आम्ही कामं केलेले आहेत. ज्या रोडपाली गावामध्ये मी एवढी कामं केले त्या गावामध्ये ते मला सांगावं तुम्ही मी कुठली कामं केलेत ते. ते जर नाही बोलले साहेब तर मी आताच्या आता सांगतो मिसेसला, तुम्ही इलेक्शन उभं राहू नका म्हणून. त्या रोडपाली गावासाठी मी खेळाचं मैदान आणलेलं आहे, या रोडपालीसाठी मी रस्ता आणलेला आहे, त्या रोडपाली गावासाठी मी सामान्य प्लॉट आणलेला आहे आणि लायटिंग सुद्धा आणले त्या गावासाठी आणलेले. त्यांनी सांगावं. आणि मी कळंबोली शहरामध्ये आंबेडकर भवन आणलेलं आहे, हे तुम्हाला माहीतच आहे आणि त्या आंबेडकर भवनामध्ये रोज 100 वर अभ्यास करतात तिथे. हीच आमच्या विजयाची पावती आहे.
ओके.
आणि 112 कोटीचा आपण उड्डाणपूल आता मंजूर प्रस्ताव तयार केलेला आहे. साहेब, तुम्हाला खिलार साहेबांना माहीतच आहे.
जनतेला तुम्ही आता काय आवाहन करताय, कारण तुमची लढाई ही धनदांडग्या लोकांसोबत आहे.
आमची एकच इच्छा आहे, काम करणाऱ्या उमेदवारांना तुम्ही निवडून द्या आणि आमचा विजय पक्का आहे, कारण आमच्या तिन्ही उमेदवार ते स्ट्रॉंग आहेत आणि त्या प्रियंका ताई तर ते बी आंदोलन करतेच आहेत, शिवम भाऊ तर आंदोलन करताय, मी तर आंदोलन करते, माझी मिसेस माझ्यासोबत असते. आणि आम्ही लोकांना आव्हान करतो, जे लोक खरोखर काम करतात त्यांना निवडून द्या, हप्ते कोणाला निवडून देऊ नका.
धनशक्ती विरुद्ध आता बघताय तुम्ही जनशक्ती, जनशक्तीला नक्कीच जोरात जनतेचा पाठिंबा मिळेल.
नक्कीच साहेब, जनते पाठिंबा मिळेल आणि आम्ही नक्की विजय होणार. पण मी लोकांना सांगतोय की हप्तेखोर लोकांना निवडून देऊ नका, काम करणाऱ्या लोकांना तुम्ही निवडून द्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं.